नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय चविष्ट आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे पापड ही रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला प्रमाण सांगते. एक वाटी जर आपण तांदूळ घेतले तर 5 वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर तुम्ही 4 वाट्या जर समजा तांदूळ घेतले तर 20 ते 22 वाट्या पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यानुसारच आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि कुकरमध्ये 5 ते 6 शिट्टी होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर झाकण उघडा, तर बघा भात मस्त मऊसूद झालेला आहे. तर अशाप्रमाणे तुम्ही रवीनेही हा भात आटून घेऊ शकता आणि त्यानंतर सध्या गरम आहे तर रवीने आटून घ्या. तर एका वाटीला पाव चमचा खाण्याचा सोडा आणि अर्धा चमचा पापडखार, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा कुटलेली लाल मिरची पावडर हे साहित्य टाकून आपण मस्त एकजीव करून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे हे साहित्य आपलं मस्त मिक्स करून झालेलं आहे. तरीसुद्धा आता मी पुरण गाळायची चाळणी असते ती घेऊन यातून आता हे फिरून घेत आहे, जेणेकरून जेही काही भाताचे कणकण राहिले असतील तर ते व्यवस्थित बारीक होतील. तर मंडळी, तुम्ही जर ही रेसिपी बनवत आहात तर तुम्ही जिरं आणि हे लाल मिरची पावडर नंतर टाका. माझ्याकडून थोडीशी ही मिस्टेक झालेली आहे, मी आधी टाकलेलं आहे. तर बघा अशाप्रमाणे या चाळणीमध्ये हे साहित्य राहिलेलं आहे. तर हे मी आता काढून नंतर जे बारीक करून घेतलेलं आहे त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. परंतु तुम्ही जर ही रेसिपी करून बघणार आहात तर जिरे आणि लाल मिरची पावडर नंतर टाका पुरणाच्या चाळणीतून काढल्यानंतर. हीच एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, बाकी रेसिपी अतिशय सोपी आहे. तर आपण आज 4 ते 5 प्रकारचे पापड बनवणार आहोत, कुरकुरे बनवणार आहोत आणि चकलीसुद्धा बनवणार आहोत. साहित्य हेच आहे, फक्त त्यामध्ये थोडंसं काही वेगळं साहित्य टाकून वेगवेगळ्या रेसिपी करणार आहोत. तर पहिली रेसिपी जिरे, लाल मिरची पावडर आणि कढीपत्ता या साहित्यामध्ये आपण हे पापड बनवणार आहोत. दुसरे पापड म्हणजे आता तेच साहित्य आपण बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे, अर्धा ते पाऊण चमचा ओवा टाकणार आहे आणि तीळसुद्धा टाकणार आहे. एक मोठा चमचा तीळ टाकणार आहे. हे साहित्य टाकून आता आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत आणि याचे पापड बनवणार आहोत. तर तीळ मी थोड्या वेळानंतर टाकलेले आहे. कोथिंबीर, तीळ आणि ओवा, लाल मिरची पावडर आणि जिरे आपण आधी टाकलेले आहे. सविस्तर माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणारच आहे, तर ते तुम्ही बघू शकता.
आता हे तिसऱ्या प्रकारचे पापड, तर यामध्ये जिरे आहे, लाल मिरची पावडर आहे आणि तीळ. चौथ्या प्रकारच्या पापडामध्ये आपण मिरीपूड घेतलेली आहे पाव चमचा. तसेच जे चाळणीवरती जिरे आणि लाल मिरचीचं जाडसर वाटण राहिलेलं ते या पापडामध्ये टाकलेलं आहे. म्हणजे हे पापड आपले मस्त झणझणीत होणार आहेत. यामध्ये तुम्ही थोडासा हिंगसुद्धा टाकू शकता. आजच्या रेसिपीमध्ये आपण 4 प्रकारचे वेगवेगळे पापड बनवत आहोत. तर त्यासाठी आपण सर्व साहित्य घेऊन त्याचा गोळा तयार केलेला आहे. तर गोळा मस्त मऊसूद झालेला आहे, नरम झालेला आहे, म्हणून आपण फक्त प्लेटच्या साहाय्याने हे पापड करणार आहोत. तर एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये चमचा बुडवून त्या चमच्याने गोळा तोडून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे पुरी मेकर असेल तर तुम्ही झटपट पापड करू शकता, परंतु जर तुमच्याकडे पुरी मेकर नसेल तर या पद्धतीनेही तुम्ही हे पापड करू शकता. थोडीशी मेहनत आहे, बाकी पापड मस्त तयार होतात. एक वेळ आपल्या पिठावरती दाब द्यायचा आहे, त्यानंतर प्लेट उघडून परत दाब द्यायचा आहे, असा 2 ते 3 वेळा दाब द्यायचा आहे. आणि जर पापड तुम्हाला थोडासा जाड वाटत असेल तर हातानेही तुम्ही हा पापड पातळ करू शकता. पापड टाकायच्या आधी एक गोष्ट सांगायची विसरून गेली, ती म्हणजे जे प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे आपण त्याला थोडासा डीग आणि तेलाचं पाणी मी तयार केलेलं आहे, तर ते लावलेलं आहे. किंचित तेल घेतलेलं आहे आणि ते पूर्ण प्लास्टिकला लावलेलं आहे. आणि जी पिशवी आपण आता या गोळ्यावरती ठेवत आहे त्यालासुद्धा थोडंसं डिंकाचं पाणी लावून घेतलेलं आहे, जेणेकरून पीठ प्लास्टिकला चिटकणार नाही. त्यानंतर तुम्ही आता याच पिठाचे कुरकुरे तयार करू शकता. आता दुधाची पिशवी घ्यायची, त्याच्यामध्ये हे आपलं सारण टाकायचं आहे, मिश्रण टाकायचं आहे, पिशवीला होल करायचं आहे आणि अशा पद्धतीने मी दाखवते त्याप्रमाणे कुरकुरे तयार करायचे आहे. कुरकुरे करण्यासाठी फक्त लाल मिरची पावडर, जिरे आणि तीळ एवढंच साहित्य घ्या आणि कुरकुरे बनवा. फक्त भाताची आपण रेसिपी बनवत आहोत तर किती वेगवेगळ्या प्रकारचे पापड, कुरकुरे, चकल्या आपण तयार करू शकतो. तर आता वेगवेगळ्या प्रकारचे पापड तयार झालेले आहे. साईडलाच मी थोड्याफार चकल्यासुद्धा केलेले आहे आणि कुरकुरेसुद्धा बनवलेले आहे. आता सध्या तर मी हे फॅनखाली सुकवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी थोडेसे सुकल्यानंतर ते काढून उन्हामध्ये वाळवणार आहे. तर बघा, वेगवेगळ्या फ्लेवरचे आपले पापड, कुरकुरे आणि चकल्या तयार झालेले आहेत. रेसिपी खूप सोपी आहे, करायलाही झटपट आहे. फक्त आपल्याला किती प्रकारचे बनवायचे आहे ते वेगळं वेगळं साहित्य घ्यायचं आहे.
फक्त तुम्ही तीळ, जिरे, लाल तिखट घेऊनही पापड करू शकता किंवा फक्त तीळ टाकूनही पापड करू शकता. तर ते पापड दिसायला सफेद होतील. जिरे टाकल्यामुळे, लाल मिरची पावडर टाकल्यामुळे पापडाचा कलर पिवळसर आलेला आहे. 2 दिवसाच्या उन्हामध्ये पापड कुरकुरे मस्त वाळलेली आहेत. ते तुम्ही आता हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहे आणि पाहिजे तेव्हा तळून खायचे आहे. तर आता मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. अतिशय नरम आणि कुरकुरीत पापड, चकली आणि कुरकुरे तयार होतात. पापड तर तुम्ही जिभेवर ठेवला तर तो विरघळेल एवढा कुरकुरीत झालेला आहे. दिसायलाही खूप सुंदर हे पापड, कुरकुरे आणि चकल्या दिसत आहेत. तर सर्व प्रकारचे पापड मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक व्हिडिओसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti ही चॅनल बघत राहा. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलवरती जुळून राहावं लागेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून यापुढे जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. कुरकुरे, चकली आणि वेगवेगळे पापड आपण तळून काढलेले आहेत. अजिबात तेलकट हे पापड होत नाही किंवा कुरकुरे होत नाही. हे पापड तुम्ही असेही खाऊ शकता किंवा आमरसासोबत हे पापड भन्नाट लागतात. अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक उन्हाळी रेसिपी, पावसाळी रेसिपी आपल्या चॅनलवरती मी नेहमी अपलोड करत असते. तर बघा, पापड, चकली आणि कुरकुरे तळून झालेले आहे आणि ते किती कुरकुरीत झालेले आहे तेही मी तुम्हाला तळून दाखवित आहे आणि अजिबात तेलकट झालेले नाहीत. लहान मुलांना तर ह्या चकल्या, कुरकुरे खूप आवडतील अशी ही सर्वांची आवडती रेसिपी आहे. लहानच काय तर मोठेसुद्धा ही रेसिपी आवडीने खातील याची गॅरंटी आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.